रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सर्व प्रकारची अलर्जी जी आहे ती आपल्या शरीरावर उठणारी, मग ती सर्दी असेल, पडस असेल, डोकंदुखी असेल किंवा अंगावरती पुरळ येणे असेल किंवा सदैव नाक गळत असेल किंवा ओकारी उलट्या होणे, असा कोणताही त्रास कुठल्याही औषधाचा, आपण जे दवाखान्यात जाऊन कुठल्या प्रकारची औषधं घेतो त्या औषधामध्ये असणारे जे घटक आहेत, कुठल्याही प्रकारचे घटक असतील, त्या घटकाला आपल्या शरीरातील प्रथिनं जे आहेत, आता प्रत्येकाच्या शरीरात ही सारखी प्रथिनं नसतात. एखाद्याला एखादा पदार्थ जर खाल्ला तर त्याला व्यवस्थित वाटतं, पण तोच पदार्थ जर दुसऱ्याने खाल्ला तर त्याला अलर्जी उठते. कारण प्रत्येकाच्या शरीरामध्ये असणारी ही जी प्रथिनं आहेत ही वेगवेगळी आहेत आणि ही प्रथिनं शरीरात त्या खाल्लेल्या पदार्थाला विरोध करतात, येऊ देत नाहीत. आणि तोच असलेला विरोध आपणास अचानक चक्कर येणे किंवा आपण मूर्छित होणे, हे सगळे सिम्पटम्स जे आहेत, ॲलर्जीचे सगळे सिम्पटम्स, लक्षणं त्याच्यामध्ये दिसून येतात. अशा वेळेला मी अतिशय साधे सोपे दोन उपाय सांगतोय, लक्षात ठेवा. त्यापैकी हा पहिला उपाय जो आहे तो पहिला उपाय सर्वांना करता येण्याजोगा आहे आणि सोपा आहे. घरामध्ये हळकुंड असतात आपल्या, बाजारातून आणलेली हळद नको आहे. पुन्हा एकदा सांगतो, या हळदीमध्ये केमिकल्स असतात, याच्यामध्ये माती मिसळली जाते, पिवळ्या रंगाची माती मिसळली जाते. नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय ते. वेगवेगळा केर कचरा, तुम्हाला किती सांगू हे मी, बाहेरच्या वस्तू घरामध्ये तुम्ही आणू नका, थोडंसं स्वतः कष्ट घ्यायला शिका. बरं, तुम्हाला हळकुंड आणून घरी हळद तयार करायला काय काय खर्च आहे तेवढं मला सांगा. शुद्ध स्वरूपामध्ये हळद निर्माण होते आणि मिक्सरमध्ये ही हळद काय करायचं त्यासाठी, ती एका खलबत्त्यामध्ये अगोदर हळकुंड कुटून घ्यायची, बारीक कुटून घ्यायची, लक्षात ठेवा. आणि ही हळकुंड बारीक कुटून घेतल्यानंतर मग तुम्ही मिक्सरमध्ये आणखीन त्याचं राळ अगदी झाली पाहिजे, इतकं बारीक झालं पाहिजे, दोन चार वेळा मिक्सर फिरवा, ते बारीक होऊन जाईल. आणि अशी हळद, आता इथून पुढे नीट लक्ष द्या, लोखंडाची कढई घ्यायची, कढई लोखंडाचीच असावी.
आणि त्याच्यामध्ये साधारण पंधरा चमचे हळदीचे पंधरा चमचे टाकायचे त्या लोखंडाच्या कढईमध्ये आणि गॅस पेटवायचा आणि हळूहळू मंद गॅसवरती ही हळद त्या उष्णतेमुळं लक्षात ठेवा लाल भडक होते. होते का नाही हे तुम्हाला काय करा, अग्नीमध्ये तुम्ही हळद टाकून बघा, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये किती भेसळ आहे हे लक्षात येतं. हळद जर टाकली तर ती लाल भडक होऊन लगेच खाली पडते. हे सत्य परिस्थिती आहे. म्हणजे चांगली हळद जर असेल तर त्याचा हंड्रेड अँड वन पर्सेंट गुण येतो. टप्प्याटप्प्याने हे शिक्षण आहे, प्रशिक्षण आहे, लक्षात ठेवा. हे पैसे कमवण्याच्या साधन आहे असं नाहीये. मी जशा पद्धतीनं अकरावी बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांना किंवा नीटच्या जेईच्या I I टीच्या विद्यार्थ्यांना जसं शिकवतो तसं हे मी शिक्षण देतोय. माझे सर्व चॅनल एज्युकेशनल कॅटेगरीमध्ये आहे, त्याच्यामुळे मी भरभर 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 सांगून जाऊ इच्छित नाही. हे कळालं पाहिजे, हे ज्ञान पाठीमागं राहिलं पाहिजे, लक्षात ठेवा. मग ही हळद त्या लोखंडी तव्यामध्ये मंद अग्नीवरती अगदी लाल भडक होईपर्यंत भाजून घ्यायची, हलवायची ती चमच्याने सारखी खालीवर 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 करायची आणि भाजल्यानंतर त्याची जी काही शिल्लक राहील, हळद भाजल्यानंतर जो अर्क शिल्लक राहतोय तो अर्क एका भरणीमध्ये भरून ठेवायचा. आता हे तर सर्वांच्या लक्षात आलं तुमच्या. आता पुढं पहा, दुसरा उपाय मी यासाठीच एकत्रितच सांगतोय, हे दोन्ही उपाय एकत्रित सांगतोय. दुसरा उपाय करत असताना यामध्ये हिरडा हिरडा चूर्ण एक चमचा, त्यानंतर याच्यामध्ये एक किंचित चतकुर चमचा तुरटी बारीक केलेली चूर्ण असावं आणि याच्यामध्येच नाही मिसळला तरी चालतोय, का कापूर मिसळायलाच पाहिजे असं नाहीये. हे दोन्ही एकत्रित करून हेही लोखंडी तव्यावरती थोडंसं परतून घ्यायचं आणि जी भरणी तुम्ही अगोदर हळदीची ठेवलेली आहे त्या हळदीच्या भरणीमध्ये हे ओतून ते हलवायचं सगळं की ते एक जिन्सी होईल.
आता तुम्ही म्हणाल की सर हे दोन्ही एका वेळेला क्रिया केल्या तर नाही का चालत? तर नाही चालत. हळद ही लगेच लाल भडक होते आणि तेवढ्या कमी उष्णतेला तुरटी आणि हिरडा चूर्ण याच्यावरती काही परिणाम होत नाही. हे केलेलं मिश्रण, बरणीत भरून ठेवलेलं मिश्रण, आता पुढे नीट लक्ष द्या, कशामुळं अलर्जी आपणाला आलेली आहे. सर्व प्रकारची अलर्जी जाण्यासाठी किंवा अगोदर सर्दी पडसं कफ होत असेल तर त्यातली त्या बरणीमधलं चिमूटभर एक चमचा आल्याचा रस काढायचा, एकच चमचा, किंवा मी परवा तुम्हाला तुळशी ड्रॉप दाखवले होते, तुळशी ड्रॉप एक चार पाच पाच सात थेंब असतील आणि आल्याचा रस अतिशय चांगला या प्रयोगासाठी तुळशी ड्रॉपपेक्षा. तुळशी ड्रॉप हे वापरले तर चालू शकतंय. आल्याच्या रसामध्ये एवढं चिमूटभर मिसळायचं ते आणि त्याचं फक्त दिवसातून तीन वेळा चाटण करायचं आणि वरून कोमट पाणी प्यायचं. लक्षात ठेवा, ही पहिला उपाय मी सांगितला. आपल्याला सर्दीची अलर्जी असेल, पडसे असेल किंवा सदैव शिंका येत असतील तर त्या अवस्थेमध्ये हे करा. जर समजा तुम्हाला अंगावरती पुरळ उठतेत, गांधी उठ गांधी उठते, पुरळ म्हणजे असे फोड येतात अंगावरती, किंवा अंगाची खाज होते, पुरळ येऊन खाज होते, किंवा असं धाव होतोय, अंगाचा धाव होतोय, किंवा आतमध्ये आतड्यांचा वगैरे खूप असा आगाग झाल्यासारखं होतंय, अशा वेळेला हे वरीलच वरील चिमूटभर चूर्ण त्या बरणीत भरून ठेवलेलं ते चूर्ण एक अर्धा ग्लास दूध कोमट करायचं आणि त्या कोमट दुधामध्ये ती चिमूटभर टाकायची, चांगली ढवळायची ती, आणि दिवसातून तीन वेळा घ्यायची. हे तीन दिवस जर सलग तुम्ही केलं तर तुमची कसलीही अलर्जी असू द्या. आता समजा तुम्हाला असं अंग थरथर कापत असेल किंवा असं श्वासोश्वास घेण्यासाठी म्हणजे दमा म्हणा थोडक्यात, याचा त्रास होत असेल, याची जर तुम्हाला अलर्जी काही नको असलेली जे अँटीबायोटिक्स असतील किंवा कुठलेही पदार्थ असतील किंवा दोन विरुद्ध प्रकारचे जरी विरुद्ध आहार असलेले पदार्थ जरी खाल्ले तरी सुद्धा हा त्रास होतो, लक्षात ठेवा. त्या वेळेला करावयाचा हा प्रयोग कारण मग असं होतं, घाबरून जातो पेशंट, दवाखान्यात जातात, तिथं पुन्हा केमिकल्सच देतात, त्या केमिकल्सची पुन्हा वेगळीच अलर्जी. असं करून बरं का एका पूर्ण दहावीत शिकलेल्या विद्यार्थिनीची काय अवस्था केली आज चौदा वर्ष झालं, ती जर तुम्हाला व्हिडिओ दाखवला मी ह्या अलर्जीमुळं तर तुम्हाला ते असं वाटेल जाऊ द्या आता नाही पुढं बोलू. आणि हे घरच्या घरी कुठलाही साईड इफेक्ट नसणारे उपचार मी सांगतोय, विश्वास असेल त्यांनीच करायचे. दमा कापर असा अंग थरथर कापतंय गोळ्या हायर पॉवरच्या दिल्यामुळं किंवा त्या गोळ्या संपल्यानंतर बी असा परिणाम ज्या वेळेला जाणवतोय त्यावेळेला काय करायचं, गाईचं तूप किंवा नसेल गाईचं तर कोणतंही तूप, त्या तुपामध्ये त्यातलं चिमूटभर चूर्ण घ्यायचं, ते मिक्सअप करायचं आणि कोमट पाणी करायचं. कोमट पाणी हे पाण्यामध्ये घ्यायचं, दुधामध्ये घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. हे जर तुम्हाला त्रास होत असेल तर ज्यामध्ये मी सांगितलंय त्यामध्येच घेणं आवश्यक आहे. हे गरम पाण्यामध्ये दिवसातून तीन वेळा असं तीन दिवस जर घेतलं तर तुम्हाला सर्व प्रकारची असणारी तुमची जी अलर्जी आहे ती अलर्जी तुमची दूर होईल. शक्यतो हा जो अलर्जी दोष आहे तो कफ आणि पित्त दोष आहे, लक्षात आलं का तुमच्या? नको असलेले पदार्थ शरीर आपले शरीरातील प्रथिनं स्वीकारत नाहीत आणि त्याच्यामुळं हा विकार जडतो. तर साधा सोपा उपाय मी सांगितला, सर्वांनी याचा फायदा घ्यावा. दिलेलं भगवंतांनी ज्ञान तुमच्यापर्यंत आणून पोचवण्याचं कार्य केलंय. चांगलं असेल वाईट असेल ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे, कोण चांगलं म्हणेल कोण वाईट म्हणेल ह्याच्याशी मला देणं घेणं नाही, फक्त पाठीमागची पिढी शिकवून काढणं आणि ह्या ज्ञानाचा मी जिवंत आहे तोपर्यंत जगाला वाटत राहणं की जेणेकरून हे पाठीमागं पुन्हा चालावं, हा उद्देश आहे एकमेव. चरणी सेवा अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.